गेली अनेक वर्ष मराठा समाज आरक्षणाची लढाई लढतोय. मग ते शांततेत काढलेले लाखोंचे मूकमोर्चे असो किंवा आंदोलने, मराठा समाज संपूर्ण एकीनं व ताकदीनं हा लढा लढत आहे. 2 वर्षापूर्वी जालन्याच्या अंतरवालीत एक व्यक्ती उपोषणाला बसतो आणि त्या उपोषणस्थळी एक दुर्घटना घडते. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण पेटतं आणि अचानक एक नवं नेतृत्व उदयाला येतं. त्याचं नाव म्हणजे manoj jarange patil. जरांगेंनी अंतरवालीत उपोषण केले, पण त्याचे हादरे सरकारला मुंबईत बसले. आता मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे याबद्दलही समाजात अनेक मतप्रवाह आहेत, परंतु जरांगेंनी केलेल्या आंदोलनानंतर मराठा समाजाने अक्षरशः त्यांना डोक्यावर घेतलं. परंतु कालांतराने जरांगेंवर अनेक आरोप झाले. जरांगे हे शरद पवारांचा माणूस आहेत असेही आरोप झाले. याला कारणही तसं होतं, ते म्हणजे जरांगे आपल्या भाषणातून एकतर्फी देवेंद्र फडणवीसांवर टीका करायचे आणि दुसरं कारण म्हणजे आंदोलनातील धरसोडपणा. चिन्ना टन्ना कचाकच घोडे अशा भाषेमुळेही जरांगे ट्रोल झाले. त्यांच्या लाखोंच्या मेळाव्याला स्वागताला होणारा खर्च कोण करतं यावरूनही अनेक आरोप झाले. मराठा आरक्षणापेक्षा युती सरकारवर किंवा फडणवीस यांच्यावर जरांगे आक्रमक होताना दिसले. निवडणूक लढवणार, नंतर निवडणुकीतून माघार यामुळे जरांगेंची विश्वासार्हता कमी झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलनातील धरसोडपणा यामुळे सुरुवातीला आंदोलनाला चढलेली धार आता बोथट झाली अशी चर्चा सुरू झाली. आत्ताही आंदोलन सुरू केल्यानंतर 4-5 दिवसांनी आंदोलन सोडणं, आता झकपक आंदोलन करणार अशी भूमिका घेणं, त्यामुळे manoj jarange आता कोणतं नवीन झकपक आंदोलन करणार हे पाहावं लागणार आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाची लढाई मागे पडली नाही पाहिजे आणि मराठा बांधवांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मराठा आरक्षणाबद्दल? आणि खरंच मनोज जरांगेंची हवा संपली का? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.